नमस्कार, welcome to my YouTube channel. आरबीआयने 500 रुपयांच्या नोटाबाबत नुकतीच नवीन तत्त्वे जाहीर केली आहेत. या आरबीआयच्या नवीन गाईडलाईन्स आपण या सविस्तर पाहून घेऊया. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआयने 500 रुपयांच्या नोटेबाबत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. ज्यांच्याकडे 500 रुपयाच्या नोटा आहेत त्यांच्यासाठी ही माहिती ही खूप महत्त्वाची आहे. बनावट नोटांचा धोका टाळण्यासाठी 2000 रुपयांची नोट चलनातून बाहेर पडल्यानंतर आता 500 रुपयांची नोट ही सर्वात मोठी नोट आहे. मात्र त्याची कॉपी केल्याच्या बातम्या समोर येत आहेत. ATM देखील कधीकधी बनावट नोटा देऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अशा घटनाही घडलेल्या आहेत. त्यामुळे ATMमधून बनावट नोटांची समस्या बँकांच्या सुरक्षा यंत्रणेला चकमा देऊन ATMमध्ये बनावट नोटा टाकण्यात काही घोटाळेबाज यशस्वी होत आहेत. ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे आरबीआयने या नवीन गाईडलाईन्स जाहीर केल्या आहेत. आरबीआयने 500 रुपयांची खरी नोट ओळखण्यासाठी काही मुद्दे दिले आहेत. नोटेवरील 500 हा क्रमांक पारदर्शक असेल. नोटेवर एक अव्यक्त प्रतिमा असेल. संप्रदाय देवनागरी लिपीत लिहिला जाईल. नोटेच्या मध्यभागी महात्मा गांधीजींचा फोटो असेल. भारत हे नाव लहान अक्षरात लिहिलं जाईल. सेक्युरिटी थ्रेड जी आडवी लाईन असते, थ्रेड आहे मधली, त्याच्यावरती इंडिया आणि RBI असं लिहिलेलं असेल. नोट थोडी तिरपी केल्यानंतर सुरक्षा थ्रेडचा रंग हा हिरव्या ते निळ्या कलरमध्ये दिसेल. नोटेचा मूळ रंग हा स्टोन ग्रे कलरचा असेल. मागील बाजूस लाल किल्ल्याचे चित्र छापलेले आहे आणि नोटेचा आकार हा 63 मिलीमीटर उभा आणि 150 मिलीमीटर आडवा अशी आहे.